Wardha, बुलेट चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्ह वरून. या बे कच कच लाईव्ह या, खतरनाक व्हिडिओ आहे. आपला बाप मरमर वावरात मरून राहिला, रक्ताचं पाणी करून राहिला, पण त्याच्या सोयाबीनचे भाव वाढून नाही राहिले. सरकार हमी भाव देते चार हजार आठशे वीस, त्याले ते बी भेटत नाही. आज चण्याचे हमी भाव शेतकऱ्याला भेटत नाही, तुरीचे हमी भाव भेटत नाही. ठीक आहे, महागाई वाढून गेली, खताच्या फवाऱ्याच्या साऱ्या किमती वाढल्या, पण शेतकऱ्याले एकरावर दहा हजार रुपयाचा मुनाफा भेटत नाही, म्हणून या देशाचे शेतकरी आत्महत्या करून राहिले. आणि इथं खासदाराच्या पगारात भारताच्या संसदेत प्रस्ताव पारित झाला चोवीस टक्के वाढ एका दमानं. एक लाख पगारावरून डायरेक्ट एक लाख चोवीस हजार. पण एवढाच पगार भेटते का खासदाराले? हा, खासदाराचा पगार चार लाख सतरा हजाराच्या घरात आहे. तो कसा आहे आता दाखवाले त्यानं आकडा दिला आहे दोन लाख चौपन्न हजार रुपये, पण पगार जाते साडेचार लाखाच्या घरात. तो कसा जाते मी तुम्हाला सांगतो. आता लक्ष द्या, म्हणजे यायचे खाचे दात वेगळे आणि दाखवाचे दात वेगळे आहे. आता पगार वाढ केली आणि हे पगार वाढ ठीक आहे दोन हजार तेवीस पासून लागू होणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून. त्याले मागचे जे अलाउन्स आहे म्हणजे एरियल जो आहे आता चालू आहे पंचवीस, तर दोन हजार अठरा साली पगार वाढ केली होती खासदाराच्या पगारात. अरुण जेटली तेव्हा अर्थमंत्री होते. आता दर पाच वर्षानं करायला सांगितली, आता पाच वर्ष तेवीस ले संपले, म्हणून एक एप्रिल तेवीस पासून आता हे वाढ लागू राहील. वाढ आता मंजूर केली, पण बाकीचा एरिया बंदाच्या बंदा एका दमानं जमा होईन यायच्या पगारात. आता यायले तर वेगळ्या सुविधा आहे. एक वेळा खासदार झाला का यायले भारताच्या संसदेच्या कॅन्टीन मध्ये ठीक आहे जेवणात सूट आहे पन्नास साठ टक्के, ठीक आहे, सगळ्या गोष्टी सुविधा आहे, ते तर मरतपर्यंत राहील. पण आता हयात असताना याचा पगार किती आहे पाहून घ्या. खासदाराचा पगार पोटे लंगलंग हिंडून राहिले, यायले रोजगार नाही भेटून राहिले, हे पक्षाचे झेंडे घेऊन फिरते आणि खासदार आमदार राहिले मालामाल पगार. देशाच्या संसदेत असणाऱ्या खासदाराच्या पगारात गलेलठ्ठ वाढ. किती वाढ आहे, विमानाची तिकीट किती, विमानाच्या तिकीट आहे, सगळं सांगतो. ठीक आहे, चोवीस टक्क्यानं वाढ केली. महिन्याचा पगार एक लाख होता, आता एक लाख चोवीस हजार झाला. ह्या तर पगार झाला खासदाराचा. त्याच्यानंतर रोजचा खर्च त्याला अडीच हजार रुपये पर डे भेटणार आहे. ए भाऊ, रोजचा खर्च, हे बा रोजचा खर्च अडीच हजार, ठीक आहे. मग आता अडीच हजार रोजचा खर्च म्हणजे याले भाऊ साहेबाले पैसे किती भेटन तीस दिवसाचे, तर तीस दिवसाचे याले पैसे भेटन पंच्याहत्तर हजार रुपये. ते पकडलेच नाही म्या, ठीक आहे. हे पंच्याहत्तर हजार रुपये महिन्याचे म्हणजे आता विषय सोडून द्या, ठीक आहे. आता त्याच्यानंतर वीज आणि पाणी खर्च. आता सरकार म्हणते का पन्नास हजार युनिट एका वर्षात चार लाख लिटर पाणी मोफत. याचं जर बजेट खाल्लं तर महिन्याचं चाळीस हजार जाते. हा, महिन्याचं म्हणजे हे ठीक आहे, वर्षाचं पाच लाखाच्या घरात जाते. म्या महिन्याचं पकडलं चाळीस हजार रुपये. ठीक आहे, आता हे पैशाच्या स्वरूपात मोजलं नाही, कारण पैशाच्या स्वरूपात मोजलं तर लोकांना आकडा दिसन, म्हणून यानं सांगितलं का पन्नास हजार युनिट फुकट आणि चार लाख लिटर पाणी फुकट. पण याची पैशाची काउंटिंग केली तर चाळीस हजार रुपये महिना येते. तुम्ही काढता, म्या आठ रुपये युनिट पकडलं, ठीक आहे, आठ रुपये युनिट तुमच्या घरचं नऊ दहा अकराच्या रेटनं लागते. मतदारसंघाचा फिरण्याचा मतदारसंघाचा खर्च महिन्याचा सत्तर हजार, ऑफिसचा खर्च साठ हजार. आमच्या इथं ऑफिस बांधलं वर्धेत, येऊन नाही पाहत खासदार. ठीक आहे, एखादा जनता दरबार गिरबार मतदारसंघ सहा मतदारसंघ आहे विधानसभेचे घेतला, हा हा काही लेणं देणं नाही, तरी पैसे फुकटाचे भेटूनच राहिले, सब माल गब्ब्यात. ठीक आहे, साठ हजार रुपये ऑफिसचा खर्च, फोनचा खर्च वर्षाचा दीड लाख रुपये फोनचा खर्च भेटते, दीड लाख. अबे चोट्यो म्हणा, दीड लाख कायले पाहिजे रे बुवा. आता हे मोबाईल आहे, ह्या मोबाईल मधलं जिओचं सिम टाक, या जिओच्या सिमचं ठीक आहे तीन महिन्याचं पॅकेज कितीचं आहे, तीन महिन्याचं पॅकेज आहे सातशे वीस रुपयाचं. ठीक आहे, हजार घे बा तीन महिन्याचे, म्हणजे तीन महिन्याचे म्हणजे तीन चौक बारा. ठीक आहे, हजार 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 चार हजार रुपये. ठीक आहे, वर्षभराचं चार हजार रुपयात फोनचं बिल होते. बरं तीन फोन वापरत असन, चार फोन वापरू द्या ना त्याले. ठीक आहे, चार फोन जरी वापरले तरी भाऊ चार चौक सोळा हजार होते, पण वर्षाचे भेटणार आहे दीड लाख रुपये फोनचा अलाउन्स. एवढी गर्लफ्रेंड आहे का याची, का चार पाच गर्लफ्रेंडला पोसून ठेवले आहे? ठीक आहे, का असे दिवसभर या फोनवरच राहणार आहे? हॅलो हॅलो, हा तुमचं काम होईल, हॅलो हा कुठचे वय वाना डोंगरी हो होईल, हा कुठचे वय हा नांदगाव खंडेश्वर होईल, असे कुठचे वरुड होईल, हा तुमचं काम हो, हो या ना घरी. अरे बाबा मले सांगा, ठीक आहे, आता हे फोनचा खर्च महिन्याचा साडेबारा हजार कायले लागते रे बाबा? तुम्हाला तरी वाटते का तुमचा तरी खर्च आहे का साडेबारा हजार? विमान विमान प्रवास खर्च चौतीस डोमेस्टिक फ्लाईट फुकट विथ फॅमिली. का म्हणलं चौतीस डोमेस्टिक, या भारतातल्या भारतात चौतीस वर्षभरात फ्लाईट फुकट. ठीक आहे, चौतीस फ्लाईट फुकट, त्याचे पैसे द्या लागणार नाही. ठीक आहे, त्याचा जर खर्च काढला म्हणजे आता नागपूरवरून दिल्लीला जायचं आहे, तर आपण मिनिमम ॲव्हरेज तिकीट घेतली आठ हजार. ठीक आहे, आठ हजाराच्या हिशोबानं जर तिकीट काढला सरासरी चौतीसले गुणला आठ हजारानं भागीला बारा केलं, महिन्याचे पंचवीस हजार रुपये होते. एवढे पैसे हे पैशात नाही पकडलं त्यानं, कारण हे पैसे दिसून पडले असते. ठीक आहे, पंचवीस हजार रुपये. त्याच्यानंतर इतर प्रवास खर्च दहा लाख पर्यंत per year per member of पार्लमेंटले देणार आहे, असा त्र्याऐंशी हजार रुपये महिन्याचा तो खर्च.
मग आता ठीक आहे ए भाऊ, याची जर बेरीज मारली तर याची बेरीज, ठीक आहे, याची बेरीज येते किती, तर याची बेरीज याच्यात बहात्तर हजार पाचशे ऍड करा. ठीक आहे, म्हणजे टोटल येईल झिरो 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 फाईव्ह सात दोन नऊ, ठीक आहे, आठ चार लाख ए चार लाख एकोणनव्वद हजार पाचशे रुपये. हे तर भाऊ चार लाख एकोणनव्वद हजार पाचशे रुपये हे एवढे पैसे खासदाराला भेटते. म्हणजे खासदाराच्या घरात निव्वळ कॅश दोन लाख चौपन्न हजार येते, याचं कामच पडत नाही. बाकीच्या तिकिटा गिकिटाचे त्याचे पैशाची बचत काढली तर चार, ठीक आहे, पावणे पाच लाख रुपये त्याचे वाचते. बरं, त्याच्यात का म्हटलंय पुन्हा, ज्या खासदारानं पाच वर्ष पूर्ण केले आहे, किती वर्ष, पाच वर्ष, तर पाच वर्ष पूर्ण केलेल्या खासदाराले याच्या व्यतिरिक्त एकतीस हजार रुपये पेन्शन भेटन आणि पुन्हा अडीच हजार रुपयाचा पर डे एक्स्ट्रा भत्ता भेटन. आता म्या डोकसं पिटून घ्याव कुठं का का घ्याव काही समजून नाही राहिलं. देशाच्या शेतकऱ्याले मालाचे भाव भेटून नाही राहिले, बेरोजगार पोट्टे लंगलंग हिंडून राहिले. ठीक आहे, या देशात महागाई आकाशाले भिल्ली आहे आणि खासदार आमदाराचा पगार त्याच्यापेक्षा दिला वाढून. ठीक आहे, अरे भाऊ हे खासदार आमदार कमिशन किती खाते ते तर पहा म्हणा. ठीक आहे, या कमिशनवरच तर जगते, कायले पगार पाहिजे नाही यायले. हा, आणि हा पगार दिला पगार वाढून, एवढा पगार तर वाचतेच भाऊ. आता ठीक आहे, हे खासदाराच्या पगारात झालेली वाढ आहे. ठीक आहे, एवढी वाढ आहे, काही त्यानं पैशात मोजली नाही, ते आपण पैशात काउंट केली तर एवढा पगार जाते, नाही तर दोन लाख चौपन्न हजार रुपये निव्वळ कॅश पगार त्याच्या हातात भेटते. बाकी इलेक्ट्रिक बिल, ठीक आहे, त्याच्यानंतर पाण्याचे पैसे, विमानाच्या प्रवासाचा खर्च आणि इतर प्रवासाचा खर्च ह्या जर त्याच्यातून मायनस केला तर ठीक आहे, प्लस केला ह्या खर्च त्याच्यात ऍड केला तर चार लाख एकोणनव्वद हजार पाचशे रुपयापर्यंत पगार त्याच्या घरात पडून राहिला. म्हणजे त्याला तिकीट विमानाची काढाच लागत नाही, चौतीस फ्लाईट फुकट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्या व्यतिरिक्तही ट्रेनच्या तिकिटा with family three tier two tier एसीच्या सुद्धा ठीक आहे मोफत भेटते. याच्या व्यतिरिक्त कुठं फिरायचं असेल तर अजून का पाहिजे तुम्हाला? ठीक आहे, म्हणून एक वेळा खासदार व्हा आणि मस्त शाही लाईफ जगा, मरतपर्यंत पेन्शन घ्या. या देशात पेन्शन दोनच लोकांना लागू आहे, एक इंडियन आर्मी आणि एक खासदार आमदार. एक वेळा आमदार झाला, आमदाराचं पेन्शन वेगळं, एक वेळा खासदार झाला पुन्हा खासदाराचा पगार आणि पाच वर्ष संपले त्याचं पेन्शन वेगळं, दोघांचे अलग अलग पेन्शन भेटते. ह्या जर चार पाच वेळा आमदार झाला, चार पाच वेळा पाच वेळा झाला तर पाच अलग अलग पेन्शन भेटते. म्हणजे सांगाच्या माय मी कम खतरनाक काम आहे. आता जर असं झालं तर या देशाचं कसं होईल? ठीक आहे, तुम्हाला काय वाटते खालतं कमेंट्स मध्ये सांगा. ठीक आहे, केलेली पगारवाढ बरोबर आहे का? ठीक आहे, तर महागाईच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे.
पण आमदार खासदार हे जनसेवक आहे, जनसेवक म्हणून त्याला एवढी पगारवाढ देणं योग्य आहे का? जी ठीक आहे सर्वसामान्य माणसाले ठीक आहे रात्रंदिवस मेहनत करून भेटत नाही. तर माया मतानं ठीक आहे ही पगारवाढ मले तरी बरोबर वाटून नाही राहिली. ठीक आहे, त्याच्यानंतर तर महाराष्ट्र शासनानं हद केली होती का आमदार खासदाराले गाडी विकत घ्या लागली तीस लाखापर्यंतच्या गाडीले ठीक आहे व्याज भरा लागणार नाही. ठीक आहे, आता सांगा बरं व्याजामध्ये सूट अजून काय काय कायच्या कायच्या सूट देईन सरकार. बमाड याच्या व्यतिरिक्त फॅसिलिटी भेटतात आमदार खासदारांना. ठीक आहे, म्हणजे कुठेही गेलं तर राहा खासाठी गेस्ट हाऊस रेस्ट हाऊस सब अर्ध्या किमतीत भेटते. ठीक आहे, पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण केल्यानंतर बी सुविधा चालू राहते नुसत्या कार्डावर. तर हे योग्य आहे का तुम्ही सांगा. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. खासदार आमदारांच्या जी पगारात वाढ केली ही दोन हजार अठरा नंतर वाढ केली, दर पाच वर्षांना वाढ होणार आहे पुन्हा. ठीक आहे, तेवीस नंतर अठ्ठावीस, ठीक आहे तेवीस नंतर पाच वर्ष म्हणजे अठ्ठावीस, अठ्ठावीस नंतर पुन्हा वाढ होईल. तुम्हाला काय वाटते ते खालतं कमेंटमध्ये सांगा. असा पगार वाढलेला आहे खासदार आमदारांचा, पण आपला बाप मात्र रक्ताचं पाणी करून रात्रंदिवस झटून त्याच्या मालाले सोयाबीनचे भाव नाही भेटत. आणि सरकार हिंदू मुस्लिमांचे मुद्दे या देशाच्या संसदेत चर्चेत करते आणि मूळ मुद्दे ठीक आहे मूळ मुद्द्यापासून आपल्याला भरकवते. ठीक आहे, आपलं लक्ष दुसऱ्याच मुद्द्याकडे विचलित करते आणि आपले जिवायचे प्रश्न तसेच राहते, पण यायचं पोट मात्र बरोबर भरते. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.